नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांख्यिकी या विषयावर काही म्हणजे सांख्यिकीवर आधारित आपण काही क्वेश्चन्स पाहणार आहोत. बघा, सांख्यिकी म्हणजे इतकं सोपं आहे की काय काय मुलांना ते खूप अवघड जातं. पण बघा, आपण आपण काय करूया की आजच्या व्हिडिओमध्ये एकदम सिम्पल सिम्पल क्वेश्चन्स घेऊया पहिल्यांदा आणि त्यानंतर आपण थोडेसे अवघड अवघड क्वेश्चन आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, सांख्यिकीलाच इंग्लिशमध्ये स्टॅटिस्टिक्स असं सुद्धा म्हणतात. तर स्टॅटिस्टिक्स हा जो शब्द आहे तो स्टेटस या शब्दापासून आलेला आहे. स्टेटस ह्या लॅटिन शब्दापासून हा शब्द आलेला आहे. तर बघा, सांख्यिकीचा उपयोग आपल्याला विश्लेषण करणे, निष्कर्ष काढणे यासाठी होतो. यामध्ये आपल्याला मध्य, मध्यक आणि बहुलक काढावा लागतो. तर बघा, मध्यलाच इंग्लिशमध्ये आपण मीन असं म्हणतो, मध्य किंवा मध्यमान असं सुद्धा म्हणतो. याला मध्य किंवा मध्यांक असं सुद्धा म्हणतो. मध्यकला इंग्लिशमध्ये मीडियन असं सुद्धा म्हणतात. आणि त्यानंतर बहुलक म्हणजे मोड. तर मध्य, मध्यक आणि बहुलक कसा काढायचा ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एकदम सोप्या भाषेत पाहणार आहोत. जर चॅनलवर अजून नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदम सोपी सोपी एक्झाम्पल पहिल्यांदा मी घेणार आहे. त्यामध्ये मध्य, मध्यक आणि बहुलक कसा काढायचा हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आता आपण व्हिडिओकडे वळूया. बघा, पहिला क्वेश्चन काय आहे आपला की पाच विद्यार्थ्यांचे परीक्षेतील गुण खाली दिले आहेत. त्यांच्या गुणांचा आपल्याला मध्य किंवा मध्यमान काढायचा आहे, म्हणजेच एकूण सरासरी आपल्याला काढायची असते. असा काही प्रश्न तुम्हाला परीक्षेला येऊ शकतो. आणि बघा, प्रश्न काय आहे की एकूण पाच विद्यार्थी आहेत आणि त्या पाच विद्यार्थ्यांचे परीक्षेतील मार्क खाली दिलेले आहेत आणि मग त्यांच्या गुणांचा आपल्याला काय करायचं आहे, मध्य काढायचा आहे किंवा मध्यमान, त्यालाच आपण सरासरी असं म्हणतो. तर बघा, आता पहिल्यांदा काय करायचं असतं, दहा, वीस, पंचवीस, तीस आणि पस्तीस या आपल्याला संख्या दिलेल्या आहेत. तर सूत्र काय आहे मध्यचं, मध्य किंवा मध्यमान काढण्याचं सूत्र काय आहे बघा, सर्व प्राप्तांकांची बेरीज, सर्व प्राप्तांकांची बेरीज आणि छेद एकूण प्राप्तांक, एकूण प्राप्तांक. आता प्राप्तांक म्हणजेच काय, ज्या वर आपल्याला या संख्या दिलेल्या आहेत, ज्या आपल्याला या वर संख्या दिलेल्या आहेत त्याला आपण प्राप्तांक असं म्हणतो. म्हणजे सर्व प्राप्तांकांची बेरीज, म्हणजे या सर्वांची आपल्याला बेरीज करावी लागते आणि एकूण प्राप्तांक म्हणजे एकूण ते विद्यार्थी किती आहेत ते खाली लिहावं लागतं आपल्याला आणि मग आपल्याला त्यांना पण त्यांचा आपल्याला भाग घालवावा लागतो. आता या सगळ्यांची आपण बेरीज करूया. बघा, दहा अधिक वीस अधिक पंचवीस अधिक तीस अधिक पस्तीस, त्याला छेद आपण पाच, म्हणजे ज्या जे काही एकूण मुले आहेत टोटल ती पाच खाली लिहायची आहेत. आता या सगळ्यांची आपण बेरीज करूया. बघा, पाच आणि हे पाच झाले दहा, दहाशे शून्य हाताला एक, तीन आणि तीन सहा, सात आठ नऊ दहा अकरा आणि हातचा एक धरून बारा, एकशे वीस भागिले पाच. आता एकशे वीस ला पाच ने आपल्याला भाग घालवायचा आहे. पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, इथं पुन्हा दोन उरले, संख्या झाली वीस आणि पाच चौक वीस, म्हणजेच आपले सरासरी एकूण किती आलेले आहे चोवीस, म्हणजेच आपला मध्य किती आलेला आहे चोवीस. यालाच आपण काय म्हणतो, मध्य असं म्हणतो किंवा सरासरी किंवा ॲव्हरेज असं सुद्धा आपण याला म्हणतो. तर आपला मध्य आलेला आहे चोवीस. बघा अशा प्रकारे जर तुम्हाला एक्झामला विचारलं की जर तुम्हाला असा क्वेश्चन आला असेल आणि मध्य किंवा मध्यमान काढा तर तुम्ही याप्रमाणे काढू शकता. एकदम सोपं आहे. दिलेल्या संख्यांची पहिल्यांदा बेरीज करून घ्यायची, जेवढ्या संख्या आहेत त्यांची टोटल इथं खाली लिहायची आणि त्या संख्येने काय करायचं, एक भाग घालवायचा आणि आपण उत्तर काढायचं असतं. अशा प्रकारे तुम्ही मध्य काढू शकता. आता आपण मध्यकचं एक एक्झाम्पल घेऊया. तर बघा असा तुम्हाला क्वेश्चन असतो, खालील सामग्रीचा मध्यक काढा. तर बघा मध्यक काढणं एकदम सोपं असतं. आता हे ज्या संख्या दिलेल्या आहेत त्या संख्या पहिल्यांदा आपल्याला चढत्या क्रमाने लिहायच्या. चढता क्रम म्हणजे काय, असेंडिंग ऑर्डर प्रमाणे, म्हणजे लहान संख्येपासून मोठ्या संख्येपर्यंत चढत्या क्रमाने या संख्या पहिल्यांदा लिहायच्या. आणि काय करायचं, इकडच्या संख्यांचे आणि इकडच्या संख्यांचे दोन दोन भाग करायचे आणि जी संख्या मध्ये राहते तो आपला असतो मध्यक. एकदम सोपा आहे मध्यक काढायला. तर बघा आपण बघूया आता इथं एकोणपन्नास, एकावन्न, चाळीस, सत्तेचाळीस आणि अठ्ठावन्न या संख्या दिलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा या सगळ्या संख्या ज्या आहेत त्या चढत्या क्रमाने लिहायच्या आहेत. हे विसरायचं नाही. तर तुम्ही काय करणार की एक्झाम एक्झामला बरोबर हे विसरणार आणि तुम्ही यामधला जो आहे या दोन संख्या आणि या दोन संख्या तुम्ही ही संख्या तुम्ही मध्ये काय असं सांगाल, पण तसं करून आपल्याला चालणार नाही, हे उत्तर चुकीचं येऊ शकतं. काय करायचं असतं आपल्याला, या ज्या संख्या आहेत दिलेल्या त्या पहिल्यांदा चढत्या क्रमाने लिहायच्या असतात. आता बघा यामध्ये लहान संख्या कोणती आहे, चाळीस आहे. चाळीस संख्या पहिल्यांदा लिहायची. त्यानंतर बघा त्यापेक्षा थोडीशी मोठी कोणती आहे, सत्तेचाळीस आहे. त्यानंतर बघा एकदम त्यापेक्षा थोडीशी मोठी कोणती आहे, एकोणपन्नास आहे. त्यानंतर एकावन्न आहे आणि त्यानंतर अठ्ठावन्न आहे. अशा संख्या पहिल्यांदा आपल्याला चढत्या क्रमाने लिहाव्या लागतात. आणि त्यानंतर काय करायचं आपल्याला, इकडच्या दोन संख्या बाजूला काढा किंवा जर जास्त संख्या असतील तर तुम्ही एकदम संख्या मोजून निम्म्याने त्याची भाग करू शकता. या दोन संख्या आपण बाजूला काढल्या, या दोन संख्या आपण बाजूला काढल्या. जी मध्ये संख्या राहते तो आपला असतो मध्यक. मध्यक कोणता असतो, जी संख्या मध्ये राहते तो आपला असतो मध्यक. आता हा आपला मध्यक आलेला आहे. तर तुम्ही अशा प्रकारे मध्यक लिहू शकता. पण एखाद्या वेळेस काय होऊ शकतं की एखाद्या वेळेस संख्या जास्त असतात आता इथं एकूण एक दोन तीन चार पाच संख्या आहेत, पाच संख्या आहेत. जेव्हा विषम संख्या असतात त्यावेळी आपल्याला मध्यक काढणं एकदम सोपं जातं. पण ज्यावेळी समसंख्या असतील, समसंख्या म्हणजे किती, एकूण चार संख्या असतील, सहा असतील, आठ असतील, दहा असतील, बारा असतील, सोळा असतील, तर मध्यक कसा काढायचा एकदम आपल्याला ते अवघड जातं. तेव्हा मध्ये दोन संख्या येऊ शकतात, त्यावेळी तुम्हाला तिथं कन्फ्युजन होऊ शकतं की मध्यक कसा काढायचा. आपण तेही एखादं एक्झाम्पल घेऊन बघूया. बघा आता इथं आपण सेकंड एक्झाम्पल घेतलेलं आहे मध्यक काढण्याचं. त्यामध्ये आठ, सतरा, तेवीस, पंधरा, सात आणि बारा अशा एकूण सहा संख्या आपण घेतलेल्या आहेत. तुम्हाला मगाशी मी सांगितलेलं आहे की जेव्हा समसंख्या असते तेव्हा थोडं मध्यक काढणं आपल्याला थोडंसं अवघड जातं, पण काही अवघड नाही. बघा एकदम सोप्या प्रकारे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि बघा आता यामध्ये आपल्याला काय करायचं सुरुवातीला की संख्या चढत्या क्रमाने लिहायला विसरायचं नाही. जेव्हा संख्या दिलेली असते आपल्याला मध्यक काढायला तेव्हा पहिल्यांदा आपण चढत्या क्रमाने संख्या लिहून काढायच्या. तर बघा आता सर्वात लहान संख्या कोणती आहे यातली, सात आहे. त्यानंतर बघा आठ आहे, त्यानंतर बारा आहे, त्यानंतर पंधरा आहे, त्यानंतर सतरा आहे आणि मग तेवीस आहे. एक दोन तीन चार पाच सहा अशा प्रकारे आपण या संख्यांचा चढता क्रम लिहिलेला आहे. आता बघा आपण इकडच्या दोन संख्या बाहेर काढू, इकडच्या दोन संख्या आपण बाहेर काढू. आता इथं मध्ये दोन संख्या राहिल्या असतील तर अशा वेळी काय करायचं असतं, तर बघा मध्यक काढताना जेव्हा एक संख्या राहते सेंटरला तेव्हा आपल्याला मध्यक काढणं एकदम सोपं जातं. पण जेव्हा दोन संख्या राहत असतील तर नेमकं काय करायचं असतं, तर बघा आता काही अवघड नाही आहे. तर याचा मध्यक आपल्याला काढायचा आहे, लिहायचं इथं मध्यक बरोबर या दोन संख्यांची आपल्याला बेरीज करायची असते. बारा अधिक पंधरा भागिले दोन संख्या आहेत त्यामुळे इथं खाली दोन असं लिहायचं. आणि इथं काय करायचं, बारा आणि पंधराची पहिल्यांदा आपण बेरीज करून घेऊ. बघा पाच आणि दोन झाले सात, एक आणि एक झाले दोन, सत्तावीस भागिले दोन. तर सत्तावीस भागिले दोन यांच्या यांचा आपल्याला आता भाग घालवायचा आहे. बे एके बे, इथं पण बे एके बे, पुढे संख्या सात राहिली, बे त्रिक सहा, पुढे संख्या एक राहिली. या संख्येला आपल्याला पूर्ण भाग घालवायचा आहे. तर बघा एक संख्या राहिली, इथं आपण पॉइंट घेऊ आणि जेव्हा पॉइंट आपण घेतो तेव्हा त्या एकच्या समोर इथं आपल्याला शून्य घ्यावा लागतो. बे पंचे दहा. तर आपलं उत्तर आलेलं आहे तेरा पॉइंट पाच. म्हणजेच मध्यक आपला किती आलेला आहे, मध्यक आपला आलेला आहे तेरा पॉइंट पाच. बघा ज्यावेळी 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 मध्ये संख्या एकच राहते ज्यावेळी मध्ये संख्या एकच राहते तेव्हा मध्यक काढणं एकदम सोपं जातं. पण जेव्हा अशा संख्या असतात आणि जेव्हा मध्ये संख्या दोन राहतात त्यावेळी काय करायचं, दोन्हींचा दोन्हींची आपल्याला बेरीज करायची, भागिले दोन करायचं, दोन संख्या असतात म्हणून भागिले दोन करायचं, त्यानंतर त्या संख्येला भाग घालवायचा, जे उत्तर येईल तो आपला मध्यक असतो. तर बघा अशा प्रकारे आपण मध्यक पाहिलेला आहे. आता आपण बहुलक कसा काढायचा ते बघूया. बहुलक कसा काढायचा आपण ते पाहणार आहोत. बघा बहुलक काढणं एकदम सोपं आहे, त्याला आपण इंग्लिशमध्ये मोड असं सुद्धा म्हणतो. तर बघा या दिलेल्या सामग्रीमध्ये जो अंक जास्त वेळा आला आला आहे तो असतो बहुलक. आता इथं बघा काही संख्या दिलेल्या आहेत, यामध्ये तुम्ही बघ म्हणजे यामध्ये तुम्ही पाहू शकता की जास्त जो अंक जास्त वेळा आला आहे तो असतो बहुलक. आता बघा इथं पंधरा बघू पहिल्यांदा आपण, एक दोन तीन चार, चार वेळा पंधरा हा अंक आलेला आहे. तर चौदा हा अंक बघू आपण, एक दोन तीन वेळा चौदा हा अंक आलेला आहे आणि बाकीचे जे अंक आहेत ते फक्त एकदा आलेले आहेत. त्यामुळे आपला बहुलक काय असणार आहे, आपला बहुलक असणार आहे पंधरा. बहुलक काढणं एकदम सोपं आहे. जो अंक जास्त वेळा आला आहे तो असतो बहुलक. बघा आता काय काय वेळेला कसं असतं की जेव्हा संख्या दिलेली असतात तेव्हा त्यामध्ये एकदम दोन पण अंक असू शकतील की ते अंक समानच आलेले असतील. म्हणजे आता इथं समजा इथं पंधरा हा चार वेळा आलेला आहे तर चौदा पण समजा चार वेळा आलेला असेल तर त्या दोन्हीही संख्या बहुलक असतो. बघा आपण तेही एक्झाम्पल घेऊन बघूया. आता इथं आपण एक एक्झाम्पल घेऊ, आठ सात चार परत आठ परत पाच घेऊ आपण, परत चार घेऊ, नऊ पाच आठ आणि चार. तर बघा आता आपण या संख्या घेतलेल्या आहेत. आता या संख्येमध्ये आपण आपण या संख्येमध्ये पाहू शकतो की कोणता अंक जास्त वेळा आलेला आहे. आता आठ हा बघा एक दोन तीनदा आठ आलेला आहे. चार बघूया आपण, एक दोन तीन, आठ हा अंक पण तीन वेळा आपण घेतला, चार हा अंक पण तीन वेळा आपण घेतलेला आहे. बाकीचे जे अंक आहेत सात पाच नऊ, पाच पण दोनदा आलेला आहे. बघा एक दोन पाच पण दोनदा आलेला आहे आणि सात हा अंक आहे तो एकदा आलेला आहे. ते आठ आणि चार हा अंक तीनदा आलाय, म्हणजेच आपला बहुलक काय असणार आहे, बहुलक आपला आठ आणि चार या दोन्ही संख्या असणार आहे. कारण आठ हा अंक एक दोन आणि तीनदा आलाय, चार हा अंक एक दोन आणि तीनदा आलेला आहे. म्हणजे आठ पण चार आठ पण तीन वेळा आणि चार पण तीन वेळा आलेला आहे. त्यामुळे या दोन्ही संख्या बहुलक आहेत. तर बघा अशा प्रकारे आपण एकदम सिंपल एक्झाम्पल घेतलेले आहे त्या सांख्यिकीमध्ये. याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण थोडीशी अवघड एक्झाम्पल सुद्धा घेणार आहोत.
तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मध्य कसा काढायचा, मध्यक कसा काढायचा आणि बहुलक कसा काढायचा हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. तुम्ही अशा प्रकारच्या भरपूर एक्झाम्पल सराव करू शकता. तर बघा, पुन्हा आपण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.